Over to start.
एकोणीस वर्षाखालील चारशे मीटर धावणे चा फायनल होतोय. या ठिकाणी फायनलला सुरुवात होते. अतिशय कॉन्फिडन्स असलेले खेळाडू. जबरदस्त, अतिशय जबरदस्त. या ठिकाणी
Hello, break.
गतिमान, बराच डिफरन्स ठेवलेला आहे आणि एकोणीस वर्षाखाली मुली यामध्ये ही फायनल विजयी ठरलेली आहे.
चौदा वर्षाखालील मुली आणि चौदा वर्षाखालील मुले चारशे मीटर धावणे रिपोर्ट करायचं आहे.
ही प्रथम आणि ही द्वितीय, या दोन मुली सातारा जिल्ह्याचं विभागासाठी नेतृत्व करणार आहेत.
स्टार्टिंग जवळ यायचंय. चला, चौदा वर्षाखालील मुले अनिकेत बोबडे.
बघूयात, ईश्वरी निकम, यशवंतराव चव्हाण कॉलेज सातारची ही खेळाडू प्रथम आलेली आहे. हार्दिक अभिनंदन.
एकोणीस वर्षाखालील मुली तिहेरी उडी आणि सतरा वर्षाखालील मुले थाळीफेक.
तनुश्री थोरात ही द्वितीय आलेली आहे. दोघींचं हार्दिक अभिनंदन. भावी वाटचाली शुभेच्छा. या दोन खेळाडू कराड तालुक्याचं, सातारा जिल्ह्याचं विभागाला नेतृत्व करणार आहेत.
त्यानंतर सर्व वयोगट चौदा वर्ष मुले मुली, सतरा वर्ष मुले मुली आणि एकोणीस वर्ष मुले मुली शंभर मीटर धावणे पात्रता फेरी सुरू होईल.
हार्दिक अभिनंदन. हा व्हिडिओ तुम्ही क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनलवर पाहताय.
याची संबंधित खेळाडू नोंद घ्यायची.
क्रीडालक्ष यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उमेश नलवडे सरांची ती पटशिष्य आहे. सरांना वाकून नमस्कार केलेला आहे. अभिनंदन.